उपवास आहे पण तळलेलं खायचं नकोय, तर फक्त दोन वस्तू वापरून मस्त चमचमीत असा अर्धा चमचा तुपामध्ये आपण हा नाश्ता बनवणार आहोत. मस्त लागतो आणि झटपट तयार होतो. फक्त दहा मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. तर त्याच्यासाठी आपल्याला अर्धा कप इथे साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा भिजवण्याची गरज नाही आहे, न भिजवलेला साबुदाणा आपण घेतलेला आहे. तो साबुदाणा आपल्याला दोन तीन मिनिटांसाठी साधारण भाजून घ्यायचा आहे. याचा रंग वगैरे बदलेपर्यंत काही भाजायचा नाही आहे, फक्त दोन तीन मिनिटांसाठी भाजायचा आहे. आपला साबुदाणा छान भाजून मी थंड करून घेतलेला आहे. तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची. खूप बारीक पावडर नाही करायची आहे, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. तर याची मी पावडर तयार करून घेतलेली आहे. बघा, जेवढी तुम्ही जाडसर याची पावडर ठेवाल ते तेवढी याची चव छान लागते. तर मी जाडसर अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये आपल्याला दोन उकडलेली बटाटी घ्यायची आहेत. मीडियम साईजची बटाटी घेतलेली आहेत. अर्धा कप साबुदाण्यासाठी दोन बटाटी सफिशियंट होतात. ते याप्रमाणे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला आता एक ते दोन हिरवी मिरचीचे बारीक तुकडे करून घालायचे आहेत. तुम्हाला किती प्रमाणामध्ये तिखट बनवायचे त्याच्यानुसार मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. ज्यांना जास्त चमचमीत आवडतं त्यांनी मिक्सरला फिरवून जरी मिरची टाकली तरीही चालेल. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे दही घालायचं आहे. घरीच बनवलेलं दही आहे. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्येच आपल्याला आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जी साबुदाण्याची आपण पावडर बनवलेली होती ती सुद्धा याच्यामध्ये घालायची आहे. याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला चिली फ्लेक्स घालायचे आहेत. त्यांनी आपल्या नाश्त्याची चव आहे ती खूप छान येते. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने मिक्स केल्यानंतर आपल्याला हातानेच व्यवस्थित मळून घ्यायचे. तर जो साबुदाणा आहे तो पाणी लवकर सोक करतो, भरपूर पाणी लागतं साबुदाण्यासाठी. जर तुम्हाला असं वाटलं दह्याचं प्रमाण थोडंसं कमी आहे तर एखाद चमचा तुम्ही याच्यामध्ये दही घालू शकता किंवा मग थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मळून घ्यायचे. हे व्यवस्थित मळल्यानंतर आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी याला रेस्ट द्यायची आहे, कारण साबुदाणा फुलायला वेळ लागणार आहे. साबुदाणा फुलतोय तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. त्याच्यासाठी आपण थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे. याच्यामध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. बरेच जण उपवासाला कोथिंबीर खात नाहीत, तर ज्या भागात उपवासाला कोथिंबीर खाल्ली खातात त्यांनी घालायची आहे, जे खात नाहीत त्यांनी नाही घातली तरी चालेल. थोडीशी शेंगदाणे घालायचे आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक ते दीड चमचा याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. जर तुम्हाला दही घालायचं नसेल तर तुम्ही पाणीसुद्धा घालू शकता आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये लिंबाचा रस टाकू शकता. तर मस्त अशी आपली चटणी झालेली आहे. तुम्ही याला जिऱ्याची फोडणीसुद्धा देऊ शकता.
तर आपला साबुदाणा आहे तो आता चांगला फुललेला आहे बघा. तर मिक्सर आहे आपलं जे ते थोडंसं कोरडं झालेलं आहे, कारण साबुदाणा फुलल्यामुळे मिक्सर आपलं कोरडं होते, ते याचे गोळे आपल्याला व्यवस्थित करता येत नाही. तर याच्यासाठी काय करायचं, याच्यामध्ये जास्त नाही, एक ते दोन चमचे पाणी घालायचं आहे. परत थोडंसं मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी नाही लागत, एक ते दोन चमचेच आपल्याला पाणी घालायचं आहे. मऊसूत मळल्यानंतर याचे आपल्याला लिंबाच्या आकाराचे गोल गोल गोळे तयार करून घ्यायचे. खूप मोठे किंवा खूप छोटे नाही करायचे, लिंबाच्या आकाराचे साधारण मी गोळे याचे बनवून घेतलेले आहेत. तर एकसारखे मस्त असे गोळे मी याचे सगळे तयार करून घेतलेले आहेत. बघा सगळे बॉ बॉल्स आपले तयार झालेले आहेत. तर हे तुम्ही आठ दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. याच्यानंतर आपल्याला एक आप्पे पॅन ठेवायचं आहे गॅसवर. आप्पे पॅन आपलं थोडंसं गरम झालेलं आहे, याला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तर न तळता आपण हे बॉल्स आहेत ते आप्पे पॅनमध्ये भाजून घेणार आहोत. मस्त होतात न तळता. अर्धा चमचा तुपामध्ये आपले हा नाश्ता आहे तो बनवून तयार होतो. दोन मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण काढून आपल्याला जे आपले बॉल्स आहेत ते थोडेसे दुसऱ्या साईडनी भाजून घ्यायचे. जे सेंटरचे आहेत ते लवकर भाजल्या जाय जातात, तिथे हीट जास्त लागते. तर साईडचे आहेत त्याला वेळ लागतो. तर याप्रमाणे बघा मी भाजून घेतलेले आहेत. जे सेंटरचे आपले बॉल्स आहेत ते भाजलेले आहेत. मस्त रंग आलेला आहे, तूप लावल्यामुळे खूप छान रंग येतो. वरच्या साईडनी मस्त क्रिस्पी होतात आणि आतून मऊ होतात. तर मी सगळे जे बॉल्स आहेत ते भाजून घेतलेले आहेत, व्यवस्थित मस्त झालेले आहेत. बाहेरच्या साईडनी मस्त कुरकुरीत होतात आणि आतून मऊ होतात. हे पहा मस्त झालेले आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. चटणीसोबत छान लागतात. उपवासालाच काही तुम्ही एरवीसुद्धा हे बनवून खाऊ शकता.